संदर्भात एक नवीन परिपत्रक आलेलं आहे मित्रांनो. रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे. आताची सर्वात मोठी अपडेट आहे. ठीक आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, सन दोन हजार बावीस तेवीस या वर्षातील पोलीस शिपाई संवर्गातील रिक्त पदांची भरती प्रक्रिया राबवण्यासंदर्भात बघा, उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की सन दोन हजार बावीस तेवीसमध्ये पोलीस शिपाई या चालक या संवर्गातील रिक्त पदांची माहिती कार्यालयात सादर करण्यात आली आहे. सन दोन हजार बावीस व तेवीसची रिक्त असलेली पदे भरण्याकरिता जाहिरात देण्याचा विविध नमुना सोबत जोडला आहे. त्यानुसार खालील घटक प्रमुखांनी जाहिरात तयार करून सदरची जाहिरात दिनांक एक तीन दोन हजार चोवीस या दिवशी वर्तमानपत्रात देण्यात या- यावी. तसेच कार्यालयास ऑफिसाद्वारे महा I T विभागाच्या, ठीक आहे, या ईमेलवर कळवण्यात यावे. तर मित्रांनो बघा, इथं प्रति जिल्ह्यांची माहिती देण्यात आलेली आहे. कोणत्या पद जिल्ह्यात रिक्त पदांची माहिती मागवण्यात आलेली आहे. बघा, पोलीस आयुक्तालय बृहन्मुंबई, ठाणे शहर, मीरा भाईंदर, पुणे शहर, सोलापूर शहर, लोहमार्ग मुंबई, पोलीस अधीक्षक ठाणे ग्रामीण, रायगड, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नाशिक ग्रामीण, अहमदनगर, कोल्हापूर, पुणे ग्रामीण, सांगली, सातारा, सोलापूर ग्रामीण, छत्रपती संभाजीनगर ग्रामीण, जालना, बीड, धाराशिव, परभणी, लातूर, नागपूर ग्रामीण, गडचिरोली, अमरावती ग्रामीण, वाशिम लोहमार्ग. तर बघा मित्रांनो, इत्यादी रिक्त पदांची माहिती मागवण्यात आलेली आहे. त्यामुळे आता भरतीचे संकेत समोर आले आहे. लवकरच भरती तुमची सुरुवात होणार आहे. मित्रांनो बघा, लागा तयारीला मित्रांनो, जोरात लागा, कारण की आता भरती लवकरात लवकर तुमची येणार आहे. शासनाने माहिती दिलेली आहे या परिपत्रकाद्वारे की आता भरतीला तुमची सुरुवात होणार आहे. मित्रांनो बघा, ही आताची सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. ठीक आहे मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.